हॅलो, नमस्कार. मी Anita Ingle, Anita Ingle Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत करते. वटपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर माझी इथं तयारी झाली आहे पूजेची. पूजेचा सगळा सामान मी इथं काढून ठेवलेला आहे, जेणेकरून पूजा अगदी व्यवस्थित होईल, कुठलीही वस्तू राहता कामा नये. तर केव्हाही पूजेच्या आधी आपण ताटामध्ये सगळ्याच गोष्टी काढून ठेवल्या तर पूजा करताना बसताना आपल्याला काही अडचण होणार नाही. तर बघू शकतात मी पंचामृत, गुळ खोबरं, फळांचा नैवेद्य, ओटीचा सामान, फळं, हळद, कुंकू, कापूर, फुलं, पोथी सगळं काही मी इथं काढून ठेवलेलं आहे. तर पूजा निवांत करता येते आणि अगदी मनापासून करता येते. तर सगळं काही इथं काढून ठेवलेलं आहे. बघू शकता तुपाचा दिवा सुद्धा तयार ठेवलेला आहे तूपवातीसह, आणि तेलाचा दिवा देखील इथं पेटून ठेवलेला आहे. आणि मी दरवर्षी खाली बसून पूजा करते, पण ह्यावेळेस स्टूलवरच मांडलेला आहे. तर कुंडी आहे, कुंडीमध्ये मी फांदी लावलेली आहे. ॲक्च्युली हे खरं तर योग्य नाही, पण आता कधी कधी पर्याय नसतो. तर स्टूलवर मी स्वस्तिक काढलेला आहे आणि त्यावर कुंडी ठेवली आहे, त्यामध्ये फांदी लावलेली आहे. आणि आता मी विधिवत त्याची पूजा करणार आहे. तर आधी आपण पुष्पाने म्हणजे फुलाने पाणी वगैरे शिंपडून स्नान करून घेऊ आणि त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा वगैरे आपण वडाच्या ह्या फांदीला वाहू. त्यानंतर वस्त्र वगैरे वाहू. तर हे घरीच मी तयार केलेले आहेत कापसाचे वस्त्र, तर ते मी इथं फांदीला चढवत आहे, अर्पण करत आहे. त्यानंतर फुलं वगैरे वाहत आहे. तर सगळे कुंडीला ना मी आतमध्ये सगळे फुलांनी सुशोभित केली होती. त्यानंतर आता आपण फुलं वगैरे वाहून झाल्यानंतर पुढची पूजा म्हणजे धूप दीप वगैरे वाहून घेणार आणि मी सुपारीवर छोटीशी तांदूळावर छोटीशी सुपारी मांडली होती गणपती बाप्पा म्हणून, तर त्यांनासुद्धा वस्त्र मी घातले आहेत आणि आता धूप वाळून घेत आहेत, अगरबत्ती वाळून घेत आहेत आणि तुपाचा दिवा लावलेला आहे तो सुद्धा वाळून घेत आहे. तर अशा पद्धतीने खूप साधी आणि सोपी ही पूजा आहे. याला कुठलंच काही जास्त म्हणजे आपल्याला मंत्रोपचार वगैरे काही लागत नाही. साधी सरळ पूजा वडाच्या झाडाजवळ आपण जाऊन करतो तशीच पूजा मी तर घरामध्ये करत आहे. कुठलेच मंत्रोपचार वगैरे नाही, फक्त मनोभावे पूजा करायची असते. तर इथं मी फेऱ्या घालायला सुरुवात केली आहे. तर पूर्ण 21 फेऱ्या मी घातल्या होत्या. तर खाली जेव्हा मी पूजा मांडायची तर एवढ्या फेऱ्या करणं शक्य होत नव्हतं. तर म्हटलं चला ह्यावेळेस ना आपण उभं राहूनच करूया. तर आणि खरं तर बसून म्हणजे पायाला खूप मुंग्या वगैरे येतात माझ्या, तर मी ह्यावेळेस मग उभं राहूनच पूर्ण पूजा केली आणि खूप छान पद्धतीने झाली पूजा. पोथी मात्र मी बसूनच वाचली होती. तर नंतरचं नमस्कार वगैरे सुद्धा बसून केलेला, पण आता बघू शकता तिथं मी 21 फेऱ्या पूर्ण फेऱ्या दाखवल्या नाही व्हिडिओमध्ये. तर इथे उरलेला जो धागा आहे तो त्याला मी तसाच ठेवून दिला आहे. आणि इथं आरतीचा आपल्याला पाठ नसते वटसावित्रीची, तर पुस्तक ठेवलं आहे समोर आणि आता आरती करून घेत आहे. आधी गणपतीची आरती केली होती, नंतर आता वटसावित्रीची आरती करत आहे. इथं जल अर्पण करत आहे मी फांदीला, बघू शकतात. तर अशी साधी सोपी पूजा सुरू आहे. आणि शेवटी मग कापूर वगैरे ओवाळलेला, कापुराची आरती दिली आणि त्यानंतर जे काही नैवेद्य मी काढून ठेवलेला होता तो नैवेद्यसुद्धा मी अर्पण केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा बऱ्याच जणी असं घरामध्ये पूजा करत असाल, जॉबवाल्या माझ्या मैत्रिणी असतील त्यासुद्धा असं घरामध्ये पूजा करत असाल, तर खरं तर आपल्या सगळ्याच वस्तू अवेलेबल असतात, तर आरामात पूजा आपण करू शकतो. तसेच मी हरतालिकेची सुद्धा घरामध्येच पूजा करते, तशी वटसावित्रीची सुद्धा घरामध्येच पूजा करते. तर इथं मी गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केलेला आहे. तर जवळून मी कॅमेरा म्हणजे फोकस केला नाही, तर बघू शकतात इथं गुळ खोबऱ्याचा नैवेद्य मी ठेवलेला आहे. त्यानंतर फळाचा नैवेद्य, बाकी सगळेच नैवेद्य मी इथं अर्पण केले आहेत. पंचामृतसुद्धा मी इथं ठेवलेलं आहे. तर सगळ्याच नैवेद्यांना चौकोन काढून मी सगळ्या बाजूला नैवेद्य ठेवून त्याला पाणी अर्पण केले आहेत. तर असं काही आपली हे आता पोथी वाचण्याची वेळ झाली आहे, पूजा तशी संपन्न झालेली आहे.
पूजा झाल्यानंतर मी उंबरठ्याला हळदी लेपन करत आहे. तर तसं गुरुवारला करते मी, प्रत्येक गुरुवारी तुम्हाला माहीतच आहे, पण आज पौर्णिमासुद्धा होती आणि शुक्रवारसुद्धा. तर शुक्रवार, मंगळवार किंवा गुरुवार तिन्ही दिवसापैकी आपण कोणत्याही दिवशी आपण असं उंबरठ्याला लेपन करू शकतो. तर लेपन झालेलं आहे आणि दोन्ही बाजूला जे पावलं आहेत लक्ष्मीची त्यांना मी हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं वगैरे अर्पण करून घेत आहेत. हळदी लेपन केलेल्या उंबरठ्याला मी 5 बोटं कुंकाची लावून आणि त्यावर ते छान सुंदर सुंदर अशी गुलाबाची फुलं देखील मांडणार आहे. तर सुंदर वाटत आहे. खूप छोटी छोटी अशी गुलाबाची फुलं आणली होती मिस्टरांनी, ती ठेवली आहे. तर नंतर मी कपूर वगैरे ओवाळून घेतलेला आहे. खूप छान पूजा झाली. आणि त्यानंतर मी आज म्हणजे गेली 28 वर्ष झाली मी वटसावित्री करत आहे, पण पहिल्यांदाच मी आज फराळ केला आहे. दरवर्षी मी अजिबात फराळ करत नाही, उपवास सोडते. सुरुवातीला तर मी दुसऱ्या दिवशी उपवास सोडायची, पण बऱ्याच जणी म्हणायचे की संध्याकाळी सोडतात, तर मग संध्याकाळी सोडायला लागले. फराळ मात्र मी कधीच करायचे नाही. आज पहिल्यांदा मी फराळ करत आहे. तर आशूला पण म्हणजे sabudana khichdi खायची होती म्हणून मी आज ती बनवली. आणि इथं बघू शकतात माझ्यासाठी आशूने काय मागवलेलं आहे. तर हा आहे मोठा ट्रायपॉड, बघू शकतात रिंग लाईट ज्याला अटॅच करता येते. तर बघू शकतात ही रिंग लाईट आहे. तर असं त्याने ह्या वेळेस माझ्या यूट्यूब चॅनलसाठी हे मागवलेलं आहे. तर तिघं बापलेकांची अशी धडपड असते की माझे व्हिडिओ छान असावे. आणि ट्रायपॉड माझ्या आधीचे दोन्ही तुटले होते, तर हा छोटा ट्रायपॉडसुद्धा मागवलेला आहे. तर आताच हे पार्सल आलेले आहे दोघं पण. तर बघू शकतात इथं हा खूप मस्त फ्लेक्झिबल असा हा ट्रायपॉड त्यांनी मागवलेला आहे. कुठेही तो म्हणजे घेऊनही जाता येईल आणि असा छान कुठेही ठेवता येईल. तर अशा पद्धतीचा हा छोटा ट्रायपॉड आहे आणि मोठे रिंग लाईट वगैरे पण खूप छान त्याने मागवलेली आहे. तर इथं सगळं काही ते अटॅचमेंट करून बघत आहेत. तर इथं अंकित दाखवत आहे रिंग लाईट कशा प्रकारे लावायची. तर सगळं काही त्यांनी सेटिंग करून घेतलेलं आहे. जे काही पार्ट होते सगळे जोडून झाले आहेत. छान अशी रिंग लाईट लागलेली आहे. तर माझे व्हिडिओ अजून खूप छान होतील यासाठी त्याचा प्रयत्न होता. त्याच्याकडून त्याने मला हे गिफ्ट केलेलं आहे. तर चला, असा छानसा आजचा हा व्हिडिओ होता. तुम्हा सर्वांना आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंटसुद्धा नक्की करा, शेअर नक्की करा. चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. पावसाळा आहे, सगळ्यांनी आपापली काळजी नक्की घ्यावी.